शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये डॉक्टर के. डी. गरकळ यांचे उपअधिष्ठाता पद तसेच विविध समित्यांवर असलेले पद रद्द करण्याच्या मागणीसाठी आज घाटी रुग्णालय परिसरामध्ये कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलं होतं. काही तासांमध्येच अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांनी याची दखल घेत कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या मागण्या मान्य करत उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं. अधिष्ठातांच्या या आवाहनामुळे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण मागे घेतलंय. पाहुयात.
आमच्याकडे एक के. डी. गरकल नावाचे भौतिक वैद्यशास्त्र म्हणून रुजू झालेले आहे फिजिओलॉजीमध्ये. 1996मध्ये ते भौतिक वैद्यशास्त्र म्हणून आपल्याकडे रुजू झाले. त्यानंतर 1999 रोजी त्यांनी PhD केलं आणि भौतिक वैद्यशास्त्रासाठी जे शिक्षण लागतं ते शिक्षण MSc होतं आणि MScच्या बेसवर ते आपल्याकडे रुजू झाले. परंतु त्यांनी 1996ला त्यांनी भौतिक वैद्यशास्त्र या पदावरून त्यांनी PhD केल्यामुळे त्यांनी 2008ला सहयोगी प्राध्यापक म्हणून त्यांना प्रमोशन देण्यात आलं. परंतु भौतिक वैद्यशास्त्र हे एकांकी पद आहे, याच्यामुळं यांना सहयोगी प्राध्यापक म्हणून देता येत नाही अशी आमच्या अभ्यासावरून दिसून आले. त्यामुळे त्यांना डॉक्टर रोटे मॅडम डीन असताना त्यांनी त्यांना उपाधिष्ठाता या पदाचे पदभार स्वीकारला देण्यात आला. त्यामुळे त्यांनी उपाधिष्ठाता म्हणून कार्य करत असताना आमच्या वर्ग 3 कर्मचारी सगळेच कर्मचाऱ्यांना ती फाईल घेऊन त्यांच्याकडे अगोदर जावं लागत होतं. त्यामुळे आमच्या कनिष्ठ लिपिकांना खूप त्रास होत होता, कारण की ते कधीच सह्या करत नव्हते. फाईल ठेवून द्यायचे, फाईल ठेवून दिल्यानंतर अर्ध्या तासाने या, एक तासाने या असे सांगायचे. त्याच्यामुळं आमच्या वर्ग 3 कर्मचाऱ्यांना खूप त्रास झाला. महासंघातर्फे आज के. डी. गरकल यांना दिलेले उपाधिष्ठाता पद हे रद्द करण्यासाठी आणि विविध समित्यावर जे सदस्य होते ते सदस्यपद काढून घेण्यासाठी आज आपण कास्ट्राईबतर्फे आपण आमरण उपोषण केले होते. त्या उपोषणाला 2 तासही पूर्ण झाले नाही, परंतु माननीय अधिष्ठाता यांनी लगेच आपली मागणीचा विचार केला, अभ्यास केला आणि त्यात आपल्या संघटनेने केलेला जो पाठपुरावा होता त्यात काहीतरी तथ्य आढळून आलं आणि त्यामुळे त्यांनी लगेच आपल्या संघटनेला एक पत्रसुद्धा दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलं की डॉक्टर गरकल यांना विविध पदावरून आणि उपाधिष्ठाता पदावरून काढून टाकण्यात आलं आणि या पत्र दिल्यामुळे माननीय अधिष्ठाता यांनी आपले उपोषण हे मागे घेण्यास विनंती केली आणि आपण आपली मागणी मान्य झाली, त्यामुळे आपण आपलं उपोषण मागे घेत आहोत.